राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. महाराष्ट्र ही साधुसंतांची आणि शूरवीरांची भूमी. अशा या पवित्र भूमीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचा साक्षीदार असणारा स्वराज्याची राजधानी म्हणजेच दुर्गराज किल्ले रायगड. रायगडावर जाण्यासाठी रोपवेची सुविधा देखील उपलब्ध आहे. आपण मात्र पायथ्यापासून पायी चढाई करत आणि रायगडाचा दैदिप्यमान इतिहास जाणून घेत किल्ल्यावर पोहोचणार आहोत. नमस्कार मित्र हो, जय जिजाऊ, जय शिवराय. माझ्या या विशेष व्हिडिओमध्ये मी आपले पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. पाचाडहून गडाच्या मागच्या पश्चिमेकडील बाजूने गडाला थोडा वळसा घालून पुढे आले की गडावर जाण्याचा पायरी मार्ग आहे. रायगडाला पूर्वी रायरी, नंदादीप, रासिवटा आणि पूर्वेकडील जिब्राल्टर इत्यादी नावाने ओळखले जाई. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे छप्पन्नमध्ये रायरी ताब्यात घेतला आणि त्यास रायगड हे नाव दिले. गडाच्या पायथ्याला ही दुकानाची छोटी लाईन आहे. यात विक्रीसाठी लावलेल्या भगव्या पताकांमुळे शिवमय वातावरणाची अनुभूती येते. रायगडाच्या पायथ्यापासून ते गडावर जाईपर्यंत जो गडाचा भाग नेहमी आपल्या दृष्टीस पडतो ते आहे रायगडाचे टकमक टोक अर्थात कडेलोट पॉइंट. ही जी आपणास दिसते ती आहे गडाच्या पायथ्याजवळील रायगड खिंड आणि या खिंडीच्या उत्तरेकडील डोंगरात आहे वाघबीळ, ज्यास रायगडाचे डोळे म्हणून ओळखण्यात येते. तिकडे फारसे कोणी जाताना दिसत नाही. आता सुरुवात करूयात गडाच्या चढाईला. जिथून गडाच्या चढाईचा प्रत्येकजण आरंभ करतात तो हा आहे चित्त दरवाजा. मात्र पूर्वी इथे दरवाजा असेल असे अवशेष इथे काही दिसत नाहीत. चित्त दरवाजातून थोडेसे अंतर कापून पुढे आले की खालच्या रायगड खिंडीतला नजारा असा दिसतो आणि समोर दिसतो तो आहे कोकण दिवा प्रांत. रायगडाखाली काळ आणि गांधारी या दोन नद्यांची खोरे आहेत. चित्त दरवाजानंतर पुढे थोडी अवघड आणि निमुळती चढण लागते. हा आहे खूब लढा बुरुज. नावाप्रमाणेच खूप वेळा लढलेला आणि रायगड खिंडीवर टेहळणी करणारा हा बुरुज.
गडावर कामानिमित्त जाणारी स्थानिक मुलं पटपट चढत आमच्याही पुढे जात आहेत. हा त्यांच्या दैनंदिन सवयीचा भाग असू शकतो. नवख्या व्यक्तीची मात्र खूप लढा बुरुजापर्यंतच अशी खूप दमछाक होते हे वेगळे सांगायला नको. रोपवेतून गडावर जाण्यापेक्षा पायी चढाई करत गडावर जाण्यात शिवकालीन अनुभूती येते आणि गड पाहिल्याचे समाधानही वाटते. रोपवेतून अवघ्या चार मिनिटात गडावर नेले जाते, तर गड पायी चढण्यास साधारणतः दोन तास एवढा अवधी लागतो. गडावर चढाई करताना मागे वळून गडाखालील हे विहंगम दृश्य पाहिले की मन प्रसन्न होते. सकाळच्या कोवळ्या उन्हात सभोवतालचा परिसर सोनेरी दिसू लागतो. या हा शिवरायांचा वारसा आणि डोळ्याचे पारणे फेडणारे हे गडाचे दृश्य जीवनामध्ये एकदा तरी येऊन अनुभवा. हा धर्तीवरील स्वर्ग पाहण्यासाठी किल्ले रायगडावर नक्की या. खूप लढा बुरुज ओलांडून पुढे थोडी सरळ पाऊलवाट लागते. इथूनही गडाच्या दोन्ही बाजूचा टापू आपल्या नजरेस येतो. सुरक्षेसाठी दोन्ही बाजूला असे कठडे बसविण्यात आलेले आहेत. गडाच्या या पायरी मार्गावर जागोजागी छोटी छोटी दुकाने आहेत. गड चढताना जागोजागी मिळणारे थंडगार आणि चवदार ताक पिण्याची मजा काही औरच असते. आमच्या पाठीमागून येऊन या आजींनी आपले हे छोटेसे दुकान थाटायला सुरुवात केली आहे. आम्ही इथे पोहोचेपर्यंत वाटेत दोन वेळा थांबलो, पण या रायगडवाडी गावाच्या आजी कुठेही न थांबता आणि डोक्यावर पिशवी घेऊन आमच्या अगोदर इथे पोहोचले आहेत. सुट्टीच्या दिवशी गडावर वर्दळ वाढत जाते. मुलांना इतिहास शिकवला तर मुले नवा इतिहास घडवतात. म्हणूनच शाळेच्या शैक्षणिक सहलीच्या सहली गडावर येताना दिसतात आणि दिसतो या बालकांच्या चेहऱ्यावरील भरभरून वाहणारा प्रचंड उत्साह. गडाच्या चढाईला सकाळीच प्रा